नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय वास्तव मराठी. वास्तव मराठीच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. महाराष्ट्राच्या मनात कोण, नरेंद्र मोदी, शरद पवार, उद्धव ठाकरे की राहुल गांधी, याचा आपण मागोवा घेतोय. आपण वेगवेगळ्या लोकसभा मतदारसंघामध्ये जाऊन तेथील जनतेशी संवाद साधतोय. नक्की त्यांच्या मनात आहे कोण, नरेंद्र मोदी, शरद पवार, राहुल गांधी की उद्धव ठाकरे, याचा आढावा घेतोय. आज आपण आहोत शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये. शिरूर लोकसभा मतदारसंघातील खेड आळंदी विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत, चाकण शहरामध्ये आहोत आज आपण आणि चाकण शहरातील जनतेशी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. खासदार अमोल कोल्हे यांचा हा शिरूर लोकसभा मतदारसंघ. खासदार अमोल कोल्हे विरुद्ध माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यामध्ये ही लढत होणार असून नक्की चाकणकर कुणाच्या सोबत राहणार आहेत, नक्की या नेत्यांनी काम केलेलं आहे का, या कामावर सर्वसामान्य नागरिक खुश आहेत का, याचा आपण मागोवा घेणार आहोत. काही नागरिक आहेत आपल्या समेत, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. काय सांगाल बाबा, सरकारची जी ध्येय धोरणं आहेत त्याच्यावर तुम्ही खुश आहेत का?
नाही नाही, फार एकदम नाराजच आहे.
का बरं?
काय शेतीमालाला भाव नाही. आज एवढा उन्हाळा असून भेंडी सुद्धा 20 आणि 30 रुपये, टमाटे 10 रुपये, 100ला कॅरेट मिळते. शेतकऱ्यांनी काय काय हे करायचं, त्याच्यामुळे संपूर्ण अडचणीतच आहे. जे
सरकारच्या तर मोठमोठ्या जाहिराती येतात ना.
त्या जाहिरात जे आहे ना, घोषणाचे लोकांपर्यंत ते जातच नाही ना. टीव्हीला दोन दोन मिनिटाला मग बातम्या आहे, पण त्याचा काय उपयोग नाही ना. जाहिरात तर भरपूर आहे.
हे सरकारवर नाराजी व्यक्त करतायत, सहमत आहे का तुम्ही त्याच्याशी?
हो, त्यांच्याशी सहमत आहे, बरोबर.
का बरं?
काय सगळं शेतकऱ्यांचं काय सगळं हालत चालू आहे ना. कांद्या निर्याती बंदी येते, बाजार भाव कांद्याला नाही, याला नाही.
तुम्ही काय सरकारबद्दल काय सांगाल?
बाहेरगावचा आहे मी, तिकडे आहे.
अजून काय ना, तुम्ही सरकारवर नाराजी व्यक्त करतायत, परंतु आता निवडणूक लागलेली, आता सरकारचे प्रतिनिधी येतील, विरोधी प्रतिनिधी येतील, खासदार अमोल कोल्हे आहेत, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील आहेत, आता हे दोघेही उमेदवार म्हणून तुमच्याकडे येतील, तर का त्यांना काय सांगाल तुम्ही?
आम्ही कोल्ह्यांचंच काम करणार ना, कारण त्यांनी संसदेत एवढे प्रश्न मांडले, त्यांच्या एवढे ते यात काय कुठल्या खासदारांनी मांडलेलं नाही. काय जरी ना शेतकऱ्यांच्या विषयी जरा बोलायला पाहिजे. आज दुधाचे 25 रुपये रेट झालेले आहे, आंबवण 32 रुपये किलो आंबवण आहे. कसं काही ताळमेळ लागणार ना. शेतकरी आम्ही हैराण झालेलो आहे याच्यामुळे, या कारभारामुळे यांच्या.
शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या मागे नेहमीच खेड तालुका उभा राहिलेला आहे.
राहिलेलं आहे, पण त्यावेळेस राहिलं होतं तर त्यावेळेस त्यांनी पण एवढी कामं नाही ना केली. 15 वर्षात तर काही कामच नाही झालेलं त्या अजिबात त्यांचं काय. खूपच दिवस गेले आमचे.
हे शेतकरी आहेत, अमोल कोल्हेंना आम्ही साथ देणार आहे असं म्हणतायत. अजून काही नागरिकांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू आणि त्यांच्याशी जाणून घेऊ की नक्की ते सरकारच्या योजनांवर खुश आहेत का.
सरकारच्या योजनांवर, सरकारवर खुश आहे का?
आपलं काय येतं ते
केंद्र सरकार, राज्य सरकार, का बरं?
काय आहे, अहो काय ज्या सुविधा नाही, काय नाही, लाईट बिल गांडभर, सोसायट्या माप नाही, काय नाही, काय नाही, काय केले भाजप सरकारने? काहीच नाही केलं.
पण सरकारची ध्येय धोरणं चांगली आहेत असं.
काय नाही, काय नाही. सोयाबीनला काय भाव आहे? मग धान्याला भाव नाही, कांद्याला तरी काय भाव? आता लोकांचे कांदे जमले, आता भाव झाले, काय कांद्याचा उपयोग झाला?
मग याचा उपाय काय?
हे काय उपयोग असेल शेतकरी मारायचं.
मग आता केंद्राचं सरकार ठरवायची निवडणूक आलेली आहे.
आणि आता ती जनता ठरवते काय करायचे ना.
शेतकरी पण ठरवणार ना?
शेतकरी ठरवणार 100%.
मग आता तुमचा कोणाला पसंती असेल, शिवाजीराव आढळराव पाटील की अमोल कोल्हे?
नाही, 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 अमोल कोल्हे.
का बरं अमोल कोल्हे?
अमोल कोल्हे शरद पवारने आमच्या तालुक्यात 10-12 धरणे केले, त्याच्यामुळे आमचे ज्ञान ऊस तरी लागल्यात.
पण माजी आमदार, आमदार यांचे समर्थक आणि सगळे कोल्हेंच्या विरोधात आहेत.
ते असले तरी आम्ही कोल्हेंच्याच मागे, जनता कोल्हेच्या मागे.
हे म्हणतात जनता कोल्हेंच्या मागे. बाबा, माहिती आहे का तुम्हाला कोल्हे?
मला काहीच समजत नाही.
काय हे म्हणतात आम्ही कोल्हेंच्या मागे. राहील का जनता
सामान्य जनतेच्या मनावर येते तर काय आहे?
पण आढळरावांच्या मागे राहतील का काही सर्वसामान्य?
राहतील ना, राहणार काय असे.
का बरं राहतील?
त्यांनी केलेले काही जनतेकरता.
काय आढळरावांचे काही कामं माहिती आहे का तुम्हाला?
आता आढळरावांनी कामं केली, काही काही नगरपालिकेच्या गाड्या दिल्या, कुठं काही सोय केल्या, सुविधा केल्या, काही गावाचे हे आपला काय म्हणतात त्याला, आपण पत्र्याची शेडं दिल्यात काही काही गावांनी जागे जागी.
आढळरावांनी काम केले म्हणतायत, अमोल कोल्हेंनी काय काम केले 5 वर्षात?
काहीच नाही केलं.
अमोल कोल्हे का काम केलं, पण माणूस तर चांगला आहे ना.
काहीच नाही केलं 5 वर्षात. 5 वर्षात काहीच काम केलं नाही.
काय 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 अमोल कोल्हेंच्या कामावर काय सांगा?
माणूस तर चांगला आहे.
अमोल कोल्हे काही कामच केले नाही, काहीच काम केले नाही. 5 वर्ष गाव भेटी सुद्धा दिल्या नाहीत.
संसदेत प्रश्न मांडले शेतकऱ्यांचे, असं यांचं म्हणणं आहे.
एवढे मांडले फक्त, म्हणजे की मांडले म्हणजे काय लगेच शेतकऱ्यांचं काय की काय केलं, नुसते प्रश्न मांडले.
अमोल कोल्हेंनी प्रश्न मांडले शेतकऱ्यांचे. शिवाजीराव आढळराव पाटील आणि अमोल कोल्हे या दोघांमध्ये कोणाचं काम चांगलं आहे?
अमोल कोल्हे.
का बरं?
ते शिवाजीची भूमिका केली ना, म्हणजे आपलं देव शिवाजी महाराजांचं आपल्याला शान आहे.
पण खासदारांनी जनतेचे प्रश्न पण सोडवायला पाहिजे ना.
आता खासदारांनी सोडायला पाहिजे, पण शेतकऱ्यापर्यंत पोहोचतच नाही त्यांचं काही. वर केंद्र सरकार असल्यामुळे यांचं काय चालत नाही ना.
आता परत सरकार ठरवायची वेळ आली.
मग ते ठरवतील जनता, आता आपलं मत आहे.
जनता कोण, चाकणकर कोणाच्या पाठीशी उभे राहतील, शिवाजी आढळराव की अमोल कोल्हे?
ते एखादं सांगता येणार तर मी म्हणणार अमोल कोल्हे मागं राहणार.
नाही, पण तुम्ही जे फिरता, चर्चा होत असते ना लोकांमध्ये बोलताना,
आता निम्मी निम्मी कोल्हे जनतेच्या मागं, निम्मी राहतील आढळराव.
कोणाच्या मागे उभे राहतील, आढळराव की कोल्हे?
कोल्हेच्या मागे राहते.
का बरं?
कोल्हे शरद पवारला धरून आहे आणि शरद पवारांनी जी खेड तालुक्यात कामं केलेली आहेत ना, ती कुठल्याच यांनी केलेली नाहीत.
पुणे जिल्ह्यामध्ये.
धरणं, रस्ते, ज्यावेळेस शरद पवार मुख्यमंत्री होता ना, शरद पवारांनी जे केलं ते आतापर्यंत कुणीच केलं नाही. आणि कोल्हे ना
चाकणच्या एरियात, चाकणच्या एरियामध्ये आमचे शरद पवारांनी धरणं बांधली, काही व्हायला तेवढा शेतकरी सुखी आहे तेवढा.
शरद पवारांच्या कामामुळे अमोल कोल्हे निवडून येतील असं यांचं म्हणणं आहे.
100% निवडून येणार.
कसे काय बरं?
शरद पवार म्हणूनच लोक मतदान करणार ना.
पण शिवाजीराव आढळराव पाटलांच्या मागे मोदी सरकार आहे.
शिवाजीराव आढळराव पाटलांच्या मागे अख्खा शिरूर तालुका 3 वेळा त्यांना खासदार केलं होतं, पण प्रॉब्लेम त्यांनी ना आता उड्या टाकीत गेले, कोणाला उड्या मारल्या, त्याच्यामुळे लोक नाराज झाले.
कुठं कोला उड्या मारल्या?
ते काय ह्या पक्षातून त्या पक्षात शिंदेच्या मागे राहिले असते, त्याच्यापेक्षा उद्धव ठाकरेच्या मागे राहिले असते ना आढळराव, तर एक नंबर काम झालं असतं.
काय काय मत आहे तुमचं?
हा, ते कारण आढळरावांनी पक्ष बदलले, नुसते फिरती पक्ष, जिकडे खायला मिळेल तिकडे जायचं असं नसतं ना.
पक्ष बदलाचा फटका बसेल का?
हा, बसल ना.
आढळरावांना पक्ष बदलाचा फटका बसेल?
100%.
परंतु ते सरकार सोबत आहेत ना.
सरकार सरबत असलं तरी जनतेच्या मनावर आहे ना, जनतेला माहिती आहे.
जनतेचं मत आहे ना.
आढळराव पाटलांना पक्ष बदलाचा फटका बसू शकतो असं या नागरिकांचं मत येत आहे. अजूनही काही नागरिकांशी आपण संवाद साधू. सरकारच्या धोरणावर खुश आहे का?
जी नहीं, बिल्कुल नहीं, क्योंकि सरकार बिल्कुल जनता के खिलाफ ही जा रही है और जनता महंगाई के तरफ से पूरी तरह से मर गया है।
नहीं, क्यों? तुम्हारा वोटिंग किधर है?
वोटिंग तो मेरा बिहार है।
बिहार है. हे बिहारचे मतदार होते, तेही सरकारवर नाराजी व्यक्त करतायत. अजून काही नागरिकांशी आपण बोलायचा प्रयत्न करू. सरकारच्या धोरणावर खुश आहेत का?
काय खुश सरकारनं काय करू राहिलं सरकार, काय खुश राहील?
का बरं?
काय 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 शेतकऱ्याचे काय काय परिस्थिती आहे?
काय व्यवसाय तुमचा? व्यवसाय
कोणत्या मालाला भाव आहे? शेती मालाला कोणत्या मालाला भाव आहे सांगा बरं.
भाव नाही, मग सरकारची काय जबाबदारी आहे त्याच्या भाव देण्याची?
हा, काय काय आता मग देण्याची आहेच ना जबाबदारीच आहे ना सर त्यांच्या. असं नाही.
कोणत्या मालाला भाव नाही?
काय कांद्याला काय बाजार आहे आज? हा? काय भाव आहे कांद्याला? कांद्याची खाद काय भाव? गोवा आपला तुम्हाला सांगतो, निंदायला मजुरी किती लागती, काय किती लागती? हा, निरात चालू बंद चालू बंद माल पिकाच्या टायमाला असं.
आता निवडणूक लागली, सरकार पक्षाचे उमेदवार माहिती आहे का तुम्हाला?
हा,
सरकारी पक्षाकडून शिवाजीराव आढळराव पाटील भाजप महायुतीचे उमेदवार आहेत.
मी राष्ट्रवादीचा माणूस आहे सर.
कोणत्या राष्ट्रवादी?
हा, शरद पवारचा माणूस आहे.
मग आता कोणाला मतदान होणार?
शरद पवार राष्ट्रवादीला.
कसं काय बरं?
हा, माणसे
अजितदादा गाड्या तर अजितदादाकडे
नाही नाही, आम्ही सुप्रिया सुळेला मतदान करू आम्ही.
नाही, पण सुप्रिया सुळे नाही, तर अमोल कोल्हे उमेदवार आहे.
नाही नाही, आम्ही त्यांनाच करू मतदान, शरद पवारलाच करू आम्ही.
पण का शरद पवारांचं गाड्या आता शिवाजी आढळराव पाटलांकडे,
आम्ही त्यांचं जे निशाणी असो त्याच्यावर करू ना मतदान.
म्हणजे अमोल कोल्हेंना पसंती राहील का?
अमोल कोल्हेचा काही विषय नाही हो, पण आम्ही पहिल्या पण मतदान मी राष्ट्रवादीलाच करते.
पण कोणती गाडी आहे का आता तुतारी?
हो ना, आता नेमकी काय होतं काय मी समजेल.
कन्फ्यूज आहेत काही लोक. घड्याळ का तुतारी, सुप्रिया सुळे की अमोल कोल्हे याबाबतही त्यांना शंका नाही, शंका वाटते. अजून काही नागरिकांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. आपण चाकण शहरात आहोत आणि चाकण शहरातील मार्केटमध्ये आहोत आणि नागरिकांशी आपण मतं जाणून घेतोय. सरकारच्या धोरणांवर ते खुश आहेत का? जे माजी खासदार आहेत, जे विद्यमान खासदार आहेत, त्यांच्या कामाबद्दल त्यांना काय वाटतंय याचा आपण आढावा घेतोय. आपल्या बरोबर अजून काही नागरिक आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. सरकारच्या धोरणांवर खुश आहात का तुम्ही? सरकारच्या धोरणांवर खुश आहात का?
हो साहेब, चांगलंच.
निर्णय आहेत.
योग्य रेटने भाजीपाला वगैरे सगळं भेटतंय आपल्याला, सगळं सुविधा योग्य रेटने भेटते सगळं.
पण शेतकऱ्याच्या मालाला बाजारभाव नाही म्हणतात.
बाजार शेतकऱ्याला ठीक आहे, कमी जास्त होतंय, खाली वर होतंय, पण आता बरोबर आहे.
कांद्याला बाजार नाही, दुधाला बाजार नाही.
बाजार व्हायला पाहिजे, पण आता काय करणार, बाजार मार्केट कमी रेट आहे, शेतकरीला नाही परवडते.
आता अमोल कोल्हे की शिवाजी आढळराव कोणासोबत जाईल लोक?
अमोल कोल्हेसोबत जाईल लोक, अमोल कोल्हेसोबत जाईल.
हा, अमोल कोल्हेसोबत का बरं?
आता माणूस चांगला आहे, यंग आहे शेतकरी.
पण शरद पवार सरकारच्या बाजूच्या पक्षाचे उमेदवार आहेत.
आता बघते काय होतंय, पब्लिकवर आहे शेवट, शेवट पब्लिकवर आहे, पब्लिक काय सर.
पब्लिकवर आहे.
शिरोली.
सरकारची धोरणं कशी आहेत? चांगली, वाईट?
सरकारची धोरण.
हा, कसं वाटतंय तुम्हाला सरकार कसं आहे?
सरकार काय एवढं खास वाटत नाही.
खास वाटत नाही. आता निवडणूक आली माहितीये का?
आले ना.
शिवाजी आढळराव विरुद्ध अमोल कोल्हे.
कोल्हे, कोल्हे.
हा, कोल्हे का बरं?
कोल्हे. चांगला माणूस आहे, सुशिक्षित आहे, सुज्ञ विचाराचा आहे.
आढळराव पाटील पण आहे ना चांगले माणूस.
त्यांनी 15 वर्ष पाहिलं ना काय केलं, काहीच केलं नाही.
काय केलं 15 वर्ष? आणि अमोल कोल्हेंनी काय केलं 5 वर्ष?
हो, भरपूर सगळे संसद गाजवली त्यांनी.
संसद गाजवली. बाबांचं मत आहे संसद गाजवलेली आहे अमोल कोल्हेंनी. काय वाटतंय तुम्हाला, कोण उमेदवार निवडून येईल, आढळराव पाटील की कोल्हे?
तर दोन्ही उमेदवार चांगले आहे.
आपण चांगले, पण हा चाकण परिसर कोणाच्या मागे उभा राहील?
आम्ही चाकणचे ना, आम्ही राजगुरू, आम्ही राजगुरुनगरचे.
हा राजगुरू म्हणजे खेड तालुकाच ना, कोणासोबत जाईल?
हा, काय एवढं आता आपल्याला नाही सांग.
पण तुम्ही फिरता तेव्हा चर्चा होत असतेच ना, कोणाची चर्चा आहे?
काय दोन्ही उमेदवार चांगले आहेत, पण आता मतदान हो.
दोन्ही उमेदवार चांगले. <laughs> काय वाटतं तुम्हाला, आढळराव पाटील की अमोल कोल्हे?
दोघं चांगले, दोघं चांगले आहे.
ते झाले चांगले, परंतु कल कोणाकडे राहील?
ज्याचं कार्य चांगलं असेल तो.
कोणाचं कार्य चांगले?
कार्य दोघांचं चांगलं आहे, पण मग आपण एवढं नाही सांगू शकत, पण.
तुम्हाला कोणतं कोणाचं वाटतं? एवढं नाही सांगू शकत. अजून काही नागरिकांशी बोलू आपण. कुठले गाव, कोणतं गाव, काय व्यवसाय?
गाव वाडा. शेती.
शेती. काय सरकारची धोरणं कशी आहेत?
चांगले आहेत.
हा,
चांगले आहेत.
चांगली. अमोल कोल्हे खासदार आहेत, त्यांच्या कामाबद्दल खुश आहे का तुम्ही?
नाही, आम्हाला एवढं नाही सांगता येणार हो.
पण आता निवडणूक आहे ना, मतदान करताना तुम्ही?
मतदान नाही आमच्या इकडं, पुण्यात आहे, पुण्यात.
हा हा, पुण्यात आहे मतदान.
पुण्यात आहे मतदान.
आपण पुण्यात करणारच ना तुम्ही.
हा.
सरकारवर खुश आहे की नाही तुम्ही?
काय सर.
बाबा, अजून काही नागरिकांशी आपण चर्चा करू का?
सरकार म्हणजे जसं जे बोलतं तसे चालतं, त्याची वंदावी पावले, तसे सरकार काही करणे बोलतं.
मस्त बोलतोय.
हा.
मग आता सर्वसामान्याला काय अडचणीत नक्की?
सर पुष्कळ अडचणी.
काय काय?
म्हणजे आजकाल मार्केटमध्ये भाव उतरले, मुळात भाव काय उतरले नाही. त्याला म्हणले की भाव उतरले, त्याला भाव काय उतरले नाही. अजून बाकी आमचे वस्तू भाव उतरले उतरले काही निवड भाव वाढत चालले, तांदळाचे भाव वाढत चालले.
पण शेतकऱ्याच्या मालाला बाजार नाही, पण इकडे आल्यानंतर तरकारी माल आहे त्याच भावात विकला जातो.
नाही, बाजार नाही. हा, तरकारी माल सुद्धा ते मंदी लाटे तर मंदी.
मग सरकारने काय केलं पाहिजे सर्वसामान्यांसाठी?
सगळे उपाय केलं पाहिजे त्याच्यावर. शेतकरी मला भाव पाहिजे. कांद्याचे काय भाव पडायला लागले, हे तरकारी फिरकारी फार म्हणजे डाऊन झाली.
आता सरकार निवडून देण्याची वेळ आलेली, केंद्र सरकार. खासदार अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजीराव आढळराव पाटील ही लढत होणार आहे, तर लोक कोणाच्या पाठीशी उभे राहतील? सरकारच्या बाजूने शिवाजी आढळराव उमेदवार आहेत, सरकारच्या विरोधी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून अमोल कोल्हे उमेदवार आहेत.
आता सध्या निधी महाविकास आघाडी, शरद पवार आणि उद्धव ठाकरे आणि काँग्रेस यांच्या बाजूने.
हा, महाविकास आघाडीच्या बाजूने उभे राहतील.
हा.
यांचं मत असं आहे, महाविकास आघाडीच्या बाजूने सर्वसामान्य उभे राहतील. उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस यांचं जे सरकार आहे त्यांच्या बाजूने सर्वसामान्य उभे राहतील असं यांचं मत आहे.
100%.
का बरं?
मोदीच्या काळात मोदीने आश्वासन दाखवले, गॅस वगैरे लोकांना सांगितलं आजचे दिन आहे गे, आजचे दिन तर कुणावच नाही आलेले. व्यापाऱ्यांपासून शेतकरी, शेतकऱ्यांपासून फार हुद्द्यावरली लोक, आणि जी मोठी ती मोठीच होत गेली. सर्वसामान्य माणसांचा कचरा झाला, कचरा झाला.
सर्वसामान्यांचा कचरा झाला. हे म्हणतात मोदी सरकारच्या काळात सर्वसामान्यांचा कचरा झाला.
अजिबात नाही झालेला, कोणाचा नाही झाला कचरा.
म्हणजे काय काय सांगाल तुम्ही सरकारच्या?
महागाई वाढली. मोदीने सांगितलं होतं गॅस काय होता आणि गॅस काय केला त्यांनी. आणि त्या मोदीने पहिल्यांदा सांगितलं गॅस बढ गए, तर मोदीच्या काळात गॅस वाढला का काँग्रेसच्या काळात गॅस वाढला?
याच्या किमती कोणाच्या काळात वाढल्या?
मोदीच्या काळात.
का वाढल्या?
अहो मग तेव्हा रोज बी कमी होता ना, 300 रुपये रोज, आता 900 रुपये रोज झाला बिगाऱ्यांना.
कुणाला 900 रुपये रोज आहे?
सर्वसामान्य बिगारी कामा गेले तर 800 900 रुपये.
900 रुपये रोज असतो भिकाऱ्यांना म्हणतात.
शिक्षण कसं होतं, शिक्षणापासून वंचित लोक असते ना, त्यांना बोलण्याचं आणि काही गेस करण्याचं आहे ना अक्कल कमी असते. त्यामुळे त्यांचं शिक्षणाच्या पात्रानुसार बोलले ते, त्यांचं शिक्षण तेवढी ना पाहिजे.
बरं, 2014 मध्ये ना गॅस आहे ना 350 होत.
हा,
आता मध्ये 11.5 झाला, आता सरकारने 100 उतरले. आता म्हणजे 930, 850 आता गॅस, म्हणजे आता भाव उतरले तरी 100नी.
हे सरकारवर नाराजी व्यक्त करतायत, खरंय का?
खरं आहे ना, आमदार आणि खासदार पैसे देऊन विकत घेतात ते. लोकशाही काही राहिली नाही, हुकुमशाहीकडे चाललेला आपला राष्ट्र आहे.
मग मतदारांनी काय भूमिका घेतली पाहिजे?
मतदारांनी नोटालाच मतदान केलं पाहिजे, नाही तर एकतर आहे ना ह्या हुकुमशाहीच्या विरोधात मतदान केलं पाहिजे.
सज्ज झालं पाहिजे.
आता अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजी आढळराव अशी लढत होणार आहे, कोणासोबत जाते लोक शिरूरकर?
शिवाजी आढळरावांनी काय पक्ष एक पण ठेवलेला नाहीये, सगळे पक्ष फिरून आले.
अमोल कोल्हे पण तसेच आहेत ते, तसे दोन्ही पण उमेदवार काही आहे कामाचे नाही आहेत या विकासासाठी.
पण आता समोर तर दोनच उमेदवार आहेत.
पुन्हा नाशिक रस्ता तुम्ही बघा, त्याचे काम झालं, त्याचं कसं काम झालेलं आहे ते.
हे म्हणतात दोन्ही उमेदवार नाही.
शिवाजी आढळराव लोक गेली असती, पण शिवाजी आढळरावनी एका जागेवर थांबणं गरजेचं होतं. ते त्यांची भूमिका त्यांनी काय घेतली, त्यांचं वरल्या लेवलला त्यांनी काय त्यांचं झालं असेल विचारांची देवण घेऊन की नाही सांगू शकत, पण एका जागेवर थांबणं शिवसेनेत थांबणं गरजेचं होतं. शिवसेनेत त्यांचं सीट लागण्याची 100% गॅरंटी होती.
मग आता काय होईल?
आता ते जर जागेवर नसल्यामुळे ना लोकांचं बी आहे ना चलन आहे ना उलट पालट झालं.
शिवाजी आढळराव पाटलांनी पक्ष बदलल्यामुळे फटका बसेल असं यांचं मत आहे.
तसं मन अमोल कोल्हेंनी पण बदललेला आहे पक्ष दोन वेळा.
पण अमोल कोल्हे खासदार झाल्यानंतर पक्ष नाही बदलला त्यांनी.
नाही बदलला, नाही बदलला.
मग तोच आहे. शिवाजी आढळराव पाटील राष्ट्रवादी काँग्रेसकडून शिवसेनेत आले आणि खासदार झाले आणि आता ते परत राष्ट्रवादीमध्येच गेलेले आहेत. हे शिवसेनेच्या काळात ते खासदार झाले.
नाही ना, त्याला शिंदे गटाने सांगितलं होतं जायला त्याला.
अहो मग शिवाजीराव आढळराव पाटलांना पसंती देतील का अमोल कोल्हेला देतील?
आणि आता तसं काय सांगू शकत नाही.
मतदार कोणाला पसंत आहे?
हे म्हणतात जनतेचा विकास करतात, जनतेचा विकास करतात, जनतेचा विकास नाही करत, यांचा विकास करतात.
आता तसं काही सांगू शकत नाही.
काय काय म्हणणं?
हे
काय काय
मी आढळराव मध्ये
वैयक्तिक आढळराव
आमदार खासदार काय म्हणतात जनतेचा विकास करायचा, पण यांनी कुठंच जनतेचा विकास नाही केला, हे फक्त स्वतःचा विकास करतात आणि जनतेला बिकायला लावलेलं यांनी.
आमदार खासदार स्वतःचा विकास करतायत म्हणतात, खरंय का?
खरंय.
मग काय सण मतदारांनी काय केलं पाहिजे?
मतदान नोटांना मतदान केलं पाहिजे.
बाबा सरकारवर खुश आहे का?
हा, खुश आहे, खुश आहे.
खुश आहे का? काय सरकारच्या योजना काय आहेत माहिती आहे का? सरकार काय मदत करतं तुम्हाला?
काय मध्ये इथं 2000 महिना.
2000 देतात. ती खुश आहे का 2000?
काय करायचं आपल्याला?
बाकी काय गरज नाही. मग आता अमोल कोल्हे का शिवाजी आढळराव?
म्हणजे लाभ झाला काय?
आता निवडणूक लागली ना लोकसभेची,
हा, मग घेऊ ना कोणाला घरी.
काय वाटतं तुम्हाला सरकारच्या धोरणावर?
सरकारचं धोरण काय माहिती, आपलं गरीबाचं जे काम करेल त्याला मतदान केलं पाहिजे.
कोण काम करते?
आढळराव पाटील करते.
काय काम आहे आढळराव पाटील?
आढळराव पाटलाची कोणती कामं नाही मला सांगा.
तुम्ही सांगा ना.
अहो सगळी कामं केली त्यांनी. पीक विमा दिलाय, बैलगाडा क्षेत्रात त्याचं मोठं योगदान आहे.
अमोल कोल्हेंचं काय काम आहे?
आता अमोल कोल्हे मत आता आम्ही घाट सुरू केला, आम्ही घाट सुरू केला. आढळरावचं ओपन चॅलेंज त्यांना, तुम्ही घाट सुरू केला दाखवा तुमचे कागदपत्र.
आढळराव पाटलांची 15 वर्षातली विशेष कामं कोणती?
आता एवढी विशेष कामं सांगायला जनतेला थोडी माहिती असतात.
पण आता जाहीरनामा प्रसिद्ध केला आढळराव पाटलांनी, तो वाचला का तुम्ही?
नाही, तो नाही वाचलेला.
आता अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजी आढळराव पाटील कशी लढत होईल?
चुरशीची लढत होणार ना.
अमोल कोल्हे की शिवाजी आढळराव पाटील?
आम्हाला सर्वप्रथम सांगायचं झालं, नमस्कार. विषय असा असतो की गरिबांना कुणीच काही देत नाहीये, एक लक्षात घ्या. सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे की आम्हाला ना अमोल कोल्हे पाहिजे ना शिवाजीराव आढळ पाहिजे.
कोण पाहिजे?
आम्हाला आमच्या गरिबांना जो सहकार्य करेल किंवा आमच्या आरक्षणाला जो सपोर्ट करेल.
तुमचं कोणतं आरक्षण?
मराठा आरक्षण, त्यालाच आम्ही मतदान करणार.
कोणी मराठा आरक्षणाच्या बाजूने कोणता उमेदवार आहे याच्यात?
आम्हाला दोन्ही बी नाही येत. आम्हाला मतदान आम्ही आमचा जो आमचा मराठ्याचा जो हे असेल.
जरांगे पाटलांनी तर भूमिका स्पष्ट केली, ते उमेदवार देणार नाहीत.
देणार ना, का नाही देणार?
रात्रीच त्यांनी सांगितलं आम्ही उमेदवार
जर नाही दिलं तर आम्ही कोणाला मतदान बी करणार नाहीत.
हे म्हणतात कोणालाच मतदान नाही करणार. कोल्हे का आढळराव? काय वाटतं तुम्हाला, कोल्हे का आढळराव?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे का?
बैलगाडा शर्यत चालू केली.
बैलगाडा शर्यत चालू केली. हे म्हणतात अमोल कोल्हे. अमोल कोल्हे का शिवाजी आढळराव?
अमोल कोल्हे.
का?
भारी माणूस आहे.
भारी कशात भारी?
एक नंबर, भरपूर कामं केली त्यांनी.
भरपूर कामं केली.
हो.
अमोल कोल्हे की शिवाजी आढळराव?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे का?
ते पक्ष सोडला नाही ना अजून. पक्ष सोडला नाही ना.
मग कोणी पक्ष सोडलाय?
त्यांनी, अमोल कोल्हेनी.
शिवाजी आढळराव का नको?
नको, माहित पहिलं येऊन राहिलं नाही ना.
अमोल कोल्हे का शिवाजी आढळराव?
अमोल कोल्हे.
का बरं?
एक सुशिक्षित तरुण तडफदार आणि त्यांचे काम करण्याची पद्धत, सामान्य जनतेचे सामाजिक घेण्याची पद्धत आणि एक सुशिक्षित म्हणजे मंत्रालयात आपली बाजू बरोबर ते योग्य पद्धतीने मांडतात. अशा प्रकारे अमोल कोल्हे योग्य आणि अमोल कोल्हेच येणार.
हे होतं चाकण शहर. चाकण शहरातील नागरिकांशी आपण संवाद साधला. अमोल कोल्हे की शिवाजी आढळराव हे ठरवण्यासाठी आता आपल्याला निकालाची वाट पाहावी लागणार आहे. येथील आपण नागरिकांशी संवाद साधला. काही अमोल कोल्हेंची बाजू घेतात, काही शिवाजीराव आढळराव पाटलांची बाजू घेतात. मात्र चाकण शहरातील ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी नक्की कुणी प्रयत्न केलेला आहे, पुढच्या काळात कोण समस्या सोडवणार याच्यावरच मतदान होईल आणि लोकसभेमध्ये जनतेचं काम करणारा खासदारच निवडून जाईल अशीच आशा व्यक्त करूया. व्हिडिओ जर्नलिस्ट विलास बोरसह संदीप खळे, चाकण, पुणे.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव मराठी.